श्री Ganesha चा ज्ञानयज्ञ. दा. कृ. सोमण यांचं लेखन आणि स्मिहा पाटोळे हिचं सादरीकरण.
नमस्कार. तुम्ही प्रणम्य शिरसा देव हे नारद मुनींनी लिहिलेलं Ganpati स्तोत्र वाचले आहे का? श्री Ganesh कसा आहे हे समजावे म्हणून स्तोत्रकार नारद मुनींनी Ganesha चे हजारो नावांपैकी फक्त वक्रतुंड, एकदंत, कृष्णपिंगाक्ष, गजवक्र, लंबोदर, विकट, विघ्नराजेंद्र, धूम्रवर्ण, भालचंद्र, Vinayaka, Ganpati आणि गजानन अशा 12 नावांचा उल्लेख या स्तोत्रात केला आहे. वक्रतुंड म्हणजे वाकड्या मार्गाने म्हणजेच वाम मार्गाने जाणाऱ्यांना Ganesh तुडवतो, मारतो. नीतीने प्रामाणिकपणे वागणाऱ्यांना तो आधार देतो. वक्रतुंड याचा दुसरा अर्थ वाकडी सोंड असलेला असाही सांगितला जातो. Ganesha ला एकदंत म्हणतात. अन्यायी कार्तवीर्याचा वध करून शिवपार्वतींना भेटायला आलेले परशुरामांना थोडा वेळ थांबण्यासाठी सांगणाऱ्या Ganesha ची परशुरामाबरोबर झटापट झाली. त्यात त्याचा एक दात पडला म्हणून त्याला एकदंत असे सर्वजण म्हणू लागले. कृष्ण पिंगाक्ष या नावातून काळसर पिंगट डोळे असलेला Ganesh नारद मुनींना चित्रित करायचा आहे. गजवक्र म्हणजे हत्तीचे तोंड असलेला. Ganesha च्या सोंडेचा उल्लेख स्तोत्रकारांनी केला आहे. हत्तीसारखा चतुर, बुद्धिमान असा Ganesh चातुर्याने वागत असे. लंबोदर म्हटले जाते. पठण करताना सुद्धा षड्रिपूंवर नियंत्रण ठेवावे आणि संयमाने वागावे असं नारद मुनींना वाटते. विकट म्हणजे भयानक. सदाचाराचे, सत्य धर्माचे, नीतीचे जे शत्रू आहेत त्या वाममार्गी लोकांना Ganesh कडक शासन करतो म्हणून त्याला विकट असे नाव मिळाले. विघ्नांचे हरण करणारा, विघ्नांवर अधिराज्य गाजविणारा म्हणून Ganesha ला विघ्नराज म्हटले जाते. धूम्रवर्ण म्हणजे अग्निसारखा तेजस्वी असणारा Ganesh अमंगलाचा नाश करतो. Ganesha च्या अस्तित्वाने सर्व अमंगल नष्ट होते. Ganesha ला भालचंद्र असेही म्हणतात. Ganesha ने चंद्राला त्याच्या हसण्याची शिक्षा म्हणून शाप दिला. चंद्र त्याला शरण गेला. Ganesha ने प्रत्येक कृष्ण चतुर्थीला, संकष्ट चतुर्थीला त्याच्या दर्शनाशिवाय भाविक उपवास सोडणार नाहीत असा वर दिला आणि आपल्या भालप्रदेशावर चंद्राला धारण केले. अपराधी माणूस शरण आल्यानंतर अलौकिक व्यक्तिमत्वाचे संत महंत अपराध्याला क्षमा करतात. भालचंद्र या नावावरून हाच Ganesha चा गुण नारद मुनींना ठसवायचा आहे. Vinayaka म्हणजे विशिष्ट प्रकारचे नायकत्व असलेला, मुक्ती देण्याची क्षमता असलेला तो Vinayaka आहे. GanpatiBappaMorya, मंगलमूर्ती मोरया.